श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमल्हारी सप्तशती या ग्रंथामधील अध्याय क्रमांक 5वा व अध्याय क्रमांक 6वा श्रवण व पठण करणार आहोत. तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा व कमेंट्स बॉक्समध्ये श्री खंडेराव महाराज की जय लिहायला विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग श्रवण करूयात अध्याय 5वा व 6वा पुढील प्रमाणे. अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. सनत्कुमार उवाच. शिवाने रूप घेतले मार्तंड भैरवाचे, बाहुभूषणे सर्पाचे, शिरी शोभतसे मुकुट चंद्राचे, खड्गपाश हाती शोभे सवे श्वान थोर गर्जत, गणसप्तकोटी परिवारित पिशाच समुदाय विराजित, शोभे तयात शंभू मार्तंड. समस्त देवा ते आज्ञापित यावे आपणही युद्धात, सर्व सैन्यासहित अग्निशस्त्र वाहनासहित. मार्तंड भैरवाच्या आज्ञे करून आले युद्ध आनंदे करून. देव आपले सैन्य घेऊन मिळते झाले कैलासाशी. देवांच्या रणभूमीवरी सैन्य वेगवेगळे परी. स्वामी कार्तिक दावी कसुरी त्यावेळी मार्तंड भैरवासी. कार्तिक उवाच. मयुराचे वाहने आरूढले शक्तिसहित बैसले, नीलवर्णी कवचे शोभले ते वीर सैनिक माझे. ऐरावतावरी आरूढ झाले इंद्राचे सैन्य ते भले, दावानल दीप्ती शोभले ते अग्नीचे सैन्य. कंठी घंटांचे नाद गर्जती ते यमदूत असती, निरंतर मांसभक्षण करीती ते सैन्य नैऋत्याचे. चंचल पाश हाती मिरवत ते सैन्य वायूचे, ध्वजपताका असे हातात ते वीर वरुणाचे. कांचनांकुश सोज्वली ती सेना कुबेराची भली, गजमुख परशु मिरवीत ती सेना गजाननाची. शस्त्रे चामरे शुभ्र मिरविती मृगमुखी सेना चंद्राची ती. सप्त अश्वरथी शोभती ते सैन्य जाणावे सूर्याचे. अश्वगज हंसासारिखे प्रेमळ ते ब्रह्मदेवाचे दळ. शंख चक्र गदा हातातील सेना विष्णूची निघाली. सनत्कुमार उवाच. देवसेना घेऊनी सारी वदावया मल्ल त्रिपुरारी. निघाला मणिचूर पर्वतावरी शिवमार्तंड भैरव. थोर सैन्य देखोनी भयातुर दूत होऊनी आले मल्लासुरापाशी धावणी, सांगती सैन्य वर्णन तयाला. दूत उवाच. सैन्य आले जी असंख्यात दाही दिशा व्यापुल्या अद्भुत. प्रदीप्त शस्त्रे असे झळकत आला तो मार्तंड भैरव. मल्ल उवाच. काय वर्णिता तुम्ही सैन्यासी, आम्ही जाणतो शिवासी. वृषभ वाहन असे त्याशी, भस्मगज चर्म परिधान करीतसे. अंगी तया सर्पांची भूषणे असे संपत्ती त्याची जाणे. आम्ही काय युद्ध खेळणे दैत्य हो मारा या दूतासी. सनत्कुमार उवाच. दैत्यराज तो उठोनी उंच शिखरावरी जाऊनी मार्तंड भैरवाचे सैन्य पाहुनी भयभीत मानसी जाहला. मग वीरा ते पाचारोनी रथ अश्व देऊनी बहुत सन्माने करुनी युद्धास तयार करीतसे. सुरा देऊनी असुराशी देता झाला ऐरावतासी. देतसे सुरपाती गजासी दैत्य त्या महावीरासी. अमरमल्ल उद्वहतासी तांबूल दैत्य वैरियासी. जयमंगल तो अश्वासी नरविध्वंसन दैत्य तो. बोलविता झाला घुमवक्रास शूर्पकर्ण ऊर्ध्वकेशासी.
सुरासन अश्विजिह्वास एक एक दुर्धर दृष्ट असती. जय इंद्रनील मकरतुंडास खड्गवीरा खड्गदृष्टास नांगरधारी वक्रदंत शुंडहस्तास बोलविता जाहला. या अवधिया दैत्यांसी वस्त्रे अलंकार तांबुलेसी पूजिता झाला सुवचनेसी मल्लासुर दैत्यराज तो. आज्ञा देता झाला तयासी त्वरा करा संग्रामासी. आपणही आरूढला इंद्ररथासी शस्त्रास्त्र परिपूर्ण. मल्ल तेजे असे दीर्घ होते जैसा दीप विजता वाढत तैसा दैत्यराज भासत मिरवत असे दुस्सहपणे. तैसाच मनी दैत्य शोभत गजस्कंदी आरूढ होत. शस्त्रे चामरी विराजित उल्लासित मल्लबंधूस. दैत्यसिंह नादे गजती तेने गिरिकंदरे दणानती. यक्ष किन्नर शिखरे सोडिती त्या पर्वताची. त्या वस्तीचे ठाई तत्पर ऐकोनी सैन्य घोष भयातुर. होऊनिया नारी नर गमन करीते झाले तिथून. आता संग्रामाचा रस सांगेन समर्थांचा दास. जे बोलिला व्यास ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे. इति श्रीगुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थटीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती पंचमोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. सनत्कुमार उवाच. दृष्ट कळी काळा ते नाशी श्रोतिय देत सर्व सिद्धीसी. ते मल्हारी चरित्र पापविनाशी सकळ भक्तजनांचे. सप्तकोटी गणांसहित मार्तंड भैरव असे शोभत. त्याहुनी अधिक परिवारित मणिमल्ल दैत्य महावीर. दोन्ही सैन्य महाउन्मत्त अतिक्रोधे संग्रामी भिडत. वीरसिंह नादे गर्जत बधीर झाले भूमंडळ. अद्भुत वार करीती कोणा ते त्रिशूळ मारिती. खडंतर भाले वर्षती खांडे करीती एकमेकांचे. कुंजळ कपाळी कपाळ हानिती अशुद्ध कुंकुमवर्णे दिसती. लोक सारे भय पावती कल्पांत जाहला म्हणोनी. शस्त्रास्त्रे वाजती सनसनाट तेने होतसे हृदयपुष्ट. संग्रामी धीर न धरवे नेट भय सर्व लोकांशी. आव्हाने प्रति आव्हाने परस्परा देती उभय सैन्ये. मग तीव्र त्वेषाने भिडले सैन्य सैन्याला. कोणी नाना रूपे घेती कोणी विचित्र रूप पालटती. कोणी वाहने बदलती असुरी ऐसी चेटकी. चतुर मोठी देवसेना दैत्यांची डाळ सिजेना. यास्तव मंत्र तंत्र जादूटोना अघोरी उपाय योजिती. एक वीर शस्त्रघाते तुटले अनेक वीर भूमी पडले. आणिकांचे प्राण हरते झाले महाक्रोधे करोनिया. जे दैत्य रणी पडले ते मागुते नाही उठले. शिवगण रणी पडले ते मार्तंड भैरवे उठविले. पडला देखोनी दळभार कोपे खवळला मल्लासुर. सारथी यासी बोले महावीर मी वधीन तया सकळा. खड्गदृष्ट उवाच. नमन माझे मल्लासुरासी सैन्य न पुरे आपुल्या कोपासी. मी असे तयार युद्धासी विडा देई मज आता. खड्गदृष्ट युद्धाशी आला असंख्य सैन्य परिवारीला. मद्यपाने उन्मत्त झाला कुंजर हत्ती रथासह. शंभू उवाच. आला महादैत्य युद्धासी घेऊनी देवसैन्यासी. शीघ्र युद्ध करावे यासी स्वामी कार्तिक तुझ.
स्वामी नमस्कारी मार्तंड भैरवासी, आपण पहावे युद्धासी, मी मारीन या दुष्टासी, म्हणून युद्धास निघाला. आपल्या सैन्यासमवेत कार्तिक रणी उभा राहत. मयुराचे वाहन संवर्तमान विचित्र छत्रे मिरवीत. खड्गदृष्ट उवाच, तू मार्तंड भैरवाचा बालक अससी, सैन्य आणून रक्षणासी सैन्यासमवेत आला आहेसी. षडानना बाळ तू, तैसा नव्हे मी वीर, न धरू सेवकांचा आधार. मी तुम्हाशी एकांगी लढणार, लेका लाडक्या गिरिजेचा. माझे तिखट बाण खडतर, तुझे कोमलांग सुकुमार. तुजसी मारतील अपार, निवांत बैसावे दुर्गेजवळी. ऐसा शब्द ऐकिला कार्तिक महाक्रोधे भरला. सहस्रबाण वर्षता झाला त्या महादुष्ट दैत्यावरी. बाण जवळी आले, दैत्याने खड्गाने छेदिले, वरच्यावरी निवारिले अति लाघवे करोनिया. दैत्याने संधान केले, स्वामीने आकाशी उडवून चुकविले. दैत्ये खुरपी संधान केले, सवेची 12 बाण सोडिले. तयाने स्वामींसी घायाळ केले, व्याकुळ झाला गौरीपुत्र. स्वामींनी शक्ती सोडिली, दैत्यबाणे निवारिली. न सावरत जवळ पातली, वक्षस्थळ आदळती दैत्यांच्या. शक्तिघाते विव्हळ जाहला, रणभूमीसी उताना पडला. प्राणा ते त्याजिता झाला खड्गदृष्ट महादैत्य. हा दैत्य मारिला रणाशी, सैन्य पळाले दाही दिशा. गण मारिते तयासी अशुद्धाचा पूर आला. ऐसा खड्गदृष्ट वधिला, स्वामी कार्तिक विजयी झाला. सकळ देवे पुष्प वर्षाव केला स्वर्गातुनी तयेवेळी. पुढील कथेचा चौरस उल्कामुखाशी युद्ध करीत गणेश, ते सांगेल समर्थांचा दास गुरुमाऊलीच्या मुखाने. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती षष्ठोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु.